शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी. तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा 7व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे व तसेच PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता आज शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर बघा, शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे व तसेच आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तरच तुम्हाला कळेल की तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार की नाही मिळणार. कारण की नमो शेतकरी योजना व तसेच PM किसान सन्मान निधी योजनाच्या हप्त्याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. तर या यादीत तुम्हाला नाव बघायचं असेल तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर शेतकरी मित्रांनो चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच व्हिडिओला लाईक करा. आणि शेतकरी मित्रांनो, आता बघा, महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवासाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याचे वितरण करण्याचे निर्णय घेण्यात आलेला आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेबाबत अधिकृत घोषणा करण्यात सांगितले की आजपासून राज्यातील 93,26,000 शेतकरी कुटुंबाला बँक खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये जमा केले जातील. बघा, आता शेतकऱ्याला खूप आनंदाची बातमी आहे, कारण की आता 93,26,000 शेतकऱ्याच्या कुटुंबाच्या बँक अकाउंटवर हे प्रत्येकी 2000 रुपये प्रमाणे त्यांच्या बँक अकाउंटवर हे जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, बघा, या महत्त्वाकांक्षा योजनांतर्गत राज्य सरकारकडून एकूण 2169 कोटी रुपयाचे वितरण करण्यात येणार आहे. हे वितरण थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच की DBT पद्धतीने केले जाईल. आता शेतकरी मित्रांनो बघा, मागच्या हप्त्याप्रमाणेच या बी हप्त्यात जे काही DBT मार्फत सगळ्या शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर हे प्रत्येकी 2000 रुपये त्यांच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या पैशाचे जे काही वितरण कोणत्याही प्रकारचे अडथळा येणार नाही आणि त्यांचे तीव्रता लाभ मिळेल. शेतकरी मित्रांनो बघा, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आणि PM किसान सन्मान निधी योजनेचे असे 2000 रुपये असे दोन्ही योजनांची मिळून हे 4000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर हे आज जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यासाठी आता खूप आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो बघा, ते शेतकरी कोणते आहे. सगळ्यात पहिले आता बघा शेतकरी मित्रांनो, आपण बघूया की आता नमो शेतकरी योजना ही केंद्र सरकारची PM किसान सन्मान निधी योजनाबरोबरच राबवली जाते. केंद्रीय योजनांतर्गत शेतकऱ्यांना यावर्षी 6000 रुपये मिळतात. म्हणजेच की आता बघा, दरवर्षी हे केंद्र योजनांतर्गत शेतकऱ्याला वर्षातून 6000 रुपये मिळतात, तर राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनांतर्गत अतिरिक्त 6000 रुपये दिले जातात. अशा प्रकारे प्रत्येकी शेतकरी कुटुंबाला वर्षातून एकूण 12,000 रुपयाचे हे लाभ दिला जातो. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्याला हे वर्षातून हे नमो शेतकरी योजनातून हे 6000 रुपये व तसेच PM किसान सन्मान निधी योजनामधून 6000 रुपये असे दोन्ही योजनांची मिळून हे शेतकऱ्याला वर्षाला हे 12,000 रुपये सरकार दिले जातात. आता बघा शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनाचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा हे 7वा हप्ता एकत्रितपणे वितरित केला जातो. यामुळे शेतकऱ्याला एकाच वेळी दोन्ही योजनांचा लाभ मिळतोय. आता शेतकरी मित्रांनो बघा, कारण की आता नमो शेतकरी योजना व तसेच PM किसान सन्मान निधी योजनाचा हे दोन्ही योजनाचा हे 2-2 हजार रुपये असे दोन्ही योजनाचे पैसे मिळून 4000 रुपये शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आज जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्याची यादी कशा प्रकारे बघायची ते सुद्धा आपण समोर सांगणारच आहोत, त्यामुळे हे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की आज दुपारी 3 वाजेपर्यंत राज्यस्तरीय कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमादरम्यान अधिकृतपणे 7व्या हप्त्याचे वितरण सुरू केले जाईल. त्यानंतर काही तासातच राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा दुपारी 3 वाजेपर्यंत राज्यस्तरावर एक मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. एका कार्यक्रमामधून हे आज कार्यक्रमातून अधिकृत 7व्या हप्त्याची म्हणजे की नमो शेतकरी योजनेच्या हे 7व्या हप्त्याचे हे आज वितरण सुरू करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, सर्वात पहिले कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे व तसेच आता तुम्ही पात्र आहात की नाही कशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आता बघा, जसं की आता या योजनांचे फायदेसुद्धा शेतकऱ्याला काय काय होत आहे. आता बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा अनेक फायदे आहे. आता शेतकऱ्याला बऱ्याच अशा या योजनाचे फायदेसुद्धा माहीत नाही आहे. शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्याला नियमितपणे आर्थिक सहाय्य मिळत राहते, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्थिती सुधारते. आता या पैशाचा वापर करून शेतकरी बियाणे, खते, कीटकनाशक आणि इतर जे काय शेतीसाठी आवश्यकता साहित्य खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी या पैशाचा वापर करून त्यांचे छोटे कर्जसुद्धा फेडू शकतो. आता नियमितपणे आर्थिक सहायतामुळे शेतकरी कुटुंबाचे जीवनमान सुधारते. आता या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही पात्र निकष पूर्तता करावी लागते. शेतकरी मित्रांनो बघा, आता तुम्ही सुद्धा अर्ज केला नसेल तर अर्ज लवकरात लवकर करून घ्या. तुम्हाला सुद्धा या योजना या PM किसान सन्मान निधी योजना व तसेच नमो शेतकरी योजनाच्या अशी दोन्ही योजनाचे मिळून हे तुमच्या 4000 रुपये तुम्हाला वर्षाला म्हणजे 3 महिन्याला मिळतात. शेतकरी मित्रांनो बघा, अर्जदार हे महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याचकडे शेतीयोग्य जमीन असावी, आधार कार्ड आणि बँक खातं असावे, इतर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनदार असून नसावा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आता पेन्शन मिळत असेल, ज्या शेतकऱ्याला पेन्शन मिळत असेल अशा शेतकऱ्याला आता PM किसान सन्मान निधीच्या योजनाचा 20वा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनाचा हे 7वा हप्ता त्यांच्या बँक अकाउंट हे जमा होणार नाही. शेतकरी मित्रांनो बघा, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी सांगितले होते की राज्य सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी प्रत्येकी संभाव्य प्रयत्न करत आहे. नमो शेतकरी योजना हा त्यांच्या या धोरणाचे एक महत्त्वाचा भाग आहे. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्वावलंबी बनवण्यासाठी मदत मिळते. बघा, राज्य सरकारने आगामी काळात या योजनाचे आणखीन विस्तार करण्याची तयारी केली आहे. शेतकऱ्यासाठी आर्थिक सोयीसुविधा निर्माण करण्यात येतील आणि त्यात अधिक लाभ पोहोचविण्याचे प्रयत्न करत आहे. शेतकरी मित्रांनो बघा, यावेळी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून पैशाचे वितरण अधिक पारदर्शक आणि वेगाने बनवण्यात आलेले आहे. मोबाईल ॲप आणि ऑनलाईन पोर्टलद्वारे शेतकरी त्यांच्या अर्जाची स्थिती तपासू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुमचे अजूनसुद्धा पैसे जमा झाले नसेल तर तुम्ही ऑनलाईन व तसेच मोबाईलच्या ॲप्लिकेशन या पोर्टलवर जाऊन तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. शेतकरी मित्रांनो बघा, या योजनामुळे ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला चालना मिळते. शेतकऱ्याकडे पैसे आल्यावर ते अनेक बाजारपेठेत खर्च करतात, ज्यामुळे संपूर्ण समाजाला फायदा होत आहे. शेतकरी मित्रांनो बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता महाराष्ट्रातील शेतकरी बांधवासाठी आनंदाची गोष्ट आहे. 93,26,000 शेतकरीच्या कुटुंबाला प्रत्येकी 2000 रुपये मिळणार आहे. या वितरण आजपासून सुरू होणार असून काही तासातच सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होतील. या योजनामुळे शेतकऱ्याचे आर्थिक स्वावलंबीकरण होत आहे आणि त्यांच्या शेतीसाठी आवश्यक साहित्य खरेदी करण्यात मदत होत आहे. राज्य सरकारचा हे प्रयत्न शेतकरी कल्याणाच्या दिशेने एक महत्त्वाचा पाऊल आहे. आता बघा, वरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून घेण्यात आलेली आहे. आम्ही या बातम्याचे 100% सत्य ही हमी देत नाही. कृपया विस्तार विचार करून आणि अधिकृत सूत्राकडून पुष्ट करून घेऊन पुढील कार्यवाही कोणत्याही आर्थिक व्यवहारापूर्वी संबंधित सहकारी कार्यालयाशी संपर्क साधून अचूक माहिती मिळवावी. आता बघा मित्रांनो, आपण जी काय तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगितली ही आपण इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून घेण्यात आलेली आहे. बघा, जर तुम्हाला अजून काही महत्त्वाची इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर सगळ्यात पहिले तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, आज खरंच नमो शेतकरी योजनाचा हे 2000 रुपये प्रत्येकी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या बँक अकाउंटला जमा झाला नसेल तर तुम्ही ऑनलाईन तपासू शकता की तुमच्या बँक अकाउंट हे स्टेटस. आपण त्या यादीमध्ये सुद्धा नाव कशा प्रकारे बघायचं आहे तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला गुगलवर जाऊन PM किसान सन्मान निधी योजना असं टाईप करून तुम्हाला सर्च करायचं आहे आणि बेनिफिट लिस्टवर तुम्हाला टॅप करून तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव, गावाचं नाव व तसेच तालुकाचं निवडून तुम्ही तुमच्या गावाप्रमाणे ही यादी बघू शकता. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला ते सुद्धा बघता येत नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की ऑलरेडी आपण तिच्या एक व्हिडिओ बनवलेला आहे, उद्या ते व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.